पंतप्रधानांसोबत उद्धव ठाकरे प्रत्यक्ष जलपूजन कार्यक्रमात असतील आणि त्यांचा सर्व प्रकारचा सन्मान हा उद्धव ठाकरेंना दिला जाईल असं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. आम्ही गेलो नाही तरी उद्धव ठाकरे हे अरबी समुद्रातील जलपूजनाच्या कार्यक्रमात पंतप्रधानांसोबत असतील असंही चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी शिवस्मारकाच्या भूमिपूजनाचं निमंत्रण स्वीकारल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. उद्धव ठाकरेंना भूमिपूजनाचं निमंत्रण देण्यासाठी सहकार मंत्री चंद्रकांत पाटील आणि शिक्षण मंत्री विनोद तावडे हे दोघेही मातोश्रीवर गेले होते.
या स्वप्नपूर्तीच्या कार्यक्रमामध्ये माननीय उद्धवजींना निमंत्रण द्यायला आम्ही दोघे आलो होतो. आम्ही दोघे ह्या लॉजिकने आलो की हा सार्वजनिक बांधकाम खात्याचा कार्यक्रम आहे, त्यामुळे सार्वजनिक बांधकाम खात्याचा मंत्री मी आणि ह्या विभागाचे पालकमंत्री म्हणून माननीय विनोदजी असे आम्ही दोघेजण त्यांना निमंत्रण दिलं. ते ह्या कार्यक्रमाला नक्की येणार आहेत आणि सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. नाही, माननीय उद्धवजींचं जे स्थान आहे ते लक्षात घेऊन पूर्ण सन्मान त्यांना दिला जाईल. प्रामुख्याने गिरगाव चौपाटीवरून ज्यावेळेला त्या खडकावर जायचं आहे त्यावेळेला माननीय पंतप्रधानांच्या बरोबर ते असतील. केवळ 6 जणच त्या खडकावर जाऊ शकणार आहेत. त्या 6 जणांमध्ये माननीय पंतप्रधानांबरोबर स्वतः उद्धवजी आहेत आणि त्यामुळे ज्याला प्रत्यक्ष जलपूजन भूमिपूजन म्हणतो, प्रत्यक्ष जलपूजन भूमिपूजन म्हणतो, बांद्राचा कार्यक्रम जो आहे त्याला तर ते आहेतच, पण प्रत्यक्ष जलपूजन भूमिपूजन म्हणतो की ज्याला सिक्युरिटीच्या कारणामुळे आम्ही दोघेही नसलो तरीसुद्धा पंतप्रधानांबरोबर स्वतः उद्धवजी आहेत आणि त्यामुळे सगळ्या प्रकारचा सन्मान त्यांना देऊ, त्यांचं ते स्थानच आहे.
पंतप्रधानांसोबत जलपूजनाच्या कार्यक्रमात प्रत्यक्ष उद्धव ठाकरे सुद्धा असतील असंच चंद्रकांत पाटील यांनी आता स्पष्ट केलं आहे. आणि याबद्दलच आपण अधिक माहिती जाणून घेण्यासाठी थेट जाऊया आपला रिपोर्टर राहुल जोरी यांच्याकडे. राहुल, उद्धव ठाकरेंची नाराजी निश्चितपणे दूर झाली आहे का?
जर रचना, खरं तर एकंदरीत गेल्या 4 ते 5 दिवसांपासून श्रेयवादाचा जो सगळा वाद सुरू झालेला आहे. दोन्ही सत्ताधारी भाजप आणि शिवसेना, मुंबई महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर ही सगळा श्रेयवाद सुरू झालेला आहे. कुठे ना कुठे मेट्रोचा प्रकल्प असेल, शिवस्मारकाचं क्रेडिट असेल, याचबरोबर मुंबईतल्या इतर विकास कामांचा जे सगळं क्रेडिट आहे कुठे ना कुठे भाजप फक्त एकट्यानं घेण्याचा प्रयत्न करते आणि या सगळ्यासाठी हे सगळं जे आहे बॅनरबाजी असेल, इतर जो राजकीय फायदा त्याचा जो महापालिकेत घेता येईल यासाठी कुठेतरी प्रयत्न होतोय. त्यामुळं शिवसेना पक्षप्रमुख याचबरोबर शिवसैनिक कुठेतरी नाराज झाला होता. ही नाराजी दूर करण्याची मोठी जबाबदारी अर्थातच राज्यातले 2 नंबरचे मोठे नेते चंद्रकांत पाटील यांच्यावर येऊन पडली होती. आज चंद्रकांत पाटील आणि विनोद तावडे यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली. या सगळ्या कारंभरात सगळ्या कार्यक्रमात उद्धव ठाकरेंना हवा तो मान दिला जाईल, शिवसैनिकांची जी जी काही इच्छा आहे त्या पूर्ण केली जातील असं ठोस आश्वासन देखील त्यांनी दिलं आहे. एक वेळ या शिवस्मारकाच्या भूमिपूजनासाठी आम्ही जाणार नाहीत, मात्र उद्धव ठाकरे हे पंतप्रधानांसोबत नक्की असतील असा देखील विश्वास आज चंद्रकांत पाटील यांनी दिला आहे. त्यामुळे एकंदरीत गेल्या 4 ते 5 दिवसांपासून धुमसत असणारं भाजप आणि शिवसैनिकांमधलं हे जे राजकारण आहे आज कुठेतरी थांबण्याची शक्यता आहे. मात्र जो भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे आणखी 2 दिवस आहेत, काय नेमकं या सगळ्यांमध्ये होते पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र एकंदरीत मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर भाजपसाठी हे जोरदार प्रचाराचं सुरुवात म्हणता येईल, कारण ज्या पद्धतीने सगळ्या विकास कामांचं भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होतंय त्या सगळ्याचा कुठं ना कुठं फायदा, राजकीय फायदा भाजप घेण्याचा प्रयत्न करते आणि याला शिवसेनेचा कुठं ना कुठं विरोध होतोय, शिवसैनिक कुठं ना कुठं दुखावला जातोय. कारण या सगळ्यामध्ये आम्ही देखील ही कामं केलेली आहेत, आम्ही देखील या सगळ्या विकास कामांमध्ये तितक्याच मोठ्या प्रमाणावर सामील होतो. मात्र 2 वर्षात ज्या पद्धतीनं भाजप सत्तेत आले, ज्या सगळ्या विकास कामांना पुरवण्या दिल्या गेल्या, मागण्या दिल्या गेल्या, पैसा पुरवला गेला, या सगळ्याचं क्रेडिट कुठेतरी केवळ एकटं भाजप घ्यायचा प्रयत्न करते आणि याचा मोठा राजकीय फायदा मुंबई महानगरपालिकेत करण्याचा प्रयत्न भाजपकडून सुरू आहे. त्यामुळे शिवसेना नाराज होती. शिवसेनेची नाराजी सध्यापुरती तरी दूर झाली आहे. शिवस्मारकाचं भूमिपूजन होईल, विकास कामांचं भूमिपूजन होईल, मात्र ही नाराजी महापालिकेपर्यंत व्यवस्थितपणे दूर होणार का आणि याचंच एक सगळ्यात महत्त्वाचा शेवट करतोय की युती होणार का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे.
हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न असला तरी सध्या आपल्या समोर हे चित्र स्पष्ट आहे की उद्धव ठाकरे या शिवस्मारकाच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला जाणार आहेत, कारण चंद्रकांत पाटील आणि विनोद तावडे ही त्यांची नाराजी दूर करण्यात यशस्वी ठरल्याचं आपल्याला पाहायला मिळते. Thanks Rahul दिलेल्या सविस्तर.